नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला ओल्या शेंगदाण्यापासून आपल्याला इडली व डोश्यासाठी जी chutney लागते तर ती मी तुम्हाला करून दाखवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये व खोबऱ्याच्या चटणीला पर्याय म्हणून ही ओल्या शेंगदाण्याची चटणी तुम्ही खाऊ शकता. इडली डोशाबरोबर अप्रतिम अशी चव लागते. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर इथे वाटणामध्ये मी हिरवी मिरची, थोडासा आल्याचा तुकडा व भरपूर असा लसूण घेतलेला आहे व तो छान असा बारीक करून घेणार आहे. त्यानंतर ओले शेंगदाणे आहे तर ते आधी तेलावरती छान असे भाजून घ्यायचे. तर तेलावरती भाजल्यामुळे त्यातील कच्चटपणा निघून जातो व आपल्या चटणीला चव खूप छान लागते. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये अगदी 2 चमचे भरेल एवढे मी दही घेतलेलं आहे व थोडंसं पाणी टाकून छान असं बारीक करून घ्यायचं. इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून मोहरी चांगली तडतडली की आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे तर ते टाकून छान अशी चुरचुरीत फोडणी करून घ्यायची आहे. तर पहा, त्यानंतर यामध्ये कढीपत्ता टाकून छान असं परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकून छान अशी आता आपण ही फोडणी तयार करणार आहे व आपण वाटून घेतलेलं जे शेंगदाण्याची पेस्ट आहे तर ती यामध्ये टाकून छान अशी परतून घ्यायची व थोडंसं पाणी ओतून तुम्हाला जेवढी घट्ट पातळ आवडेल त्यानुसार तुम्ही पाणी ओतून छान अशी भाजून घ्यावं. कोथिंबीर टाकून शिजवून घ्या. तयार झालेली आहे आपली ओल्या शेंगदाण्याची चटणी. नक्की तुम्ही इडली व डोशाबरोबर ही chutney खाऊ शकता व अगदी चवीलाही खूप छान अशी लागते. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.